मैदान संपन्न झालं सूर्याच्या साक्षीन फैलचा फेरा संपन्न झाला श्री क्षेत्र ग्रामस्थ विहेरगाव बैलगाडी संघटना आयोजित भव्य आणि दिव्या असा आजचा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्यासाठी अखंड महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यातून असंख्य बैलगाडी मालक उपस्थित झाले आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल सर्व उपस्थित बैलगाडी मालक चालकांनी सर्व चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ विहेरगाव यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आज फाइनल चा फाइनल चा जा चा या ठिकाणी सुंदर असा फायनलचा फेरा संपन्न झाला त्या फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या या मैदानातील आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकवला तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरेश्वर जगन फडके व्हीगर पनवेल दहादा सरकार विगर पनवेल या गाडीचा आठवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीनाथ शेठ फडके व्हीगर पनवेल दादा सरकार यांचा तुफान पळाला आणि त्यांच्या सोबत पळाला कुमारी स्वरा उदवले कनेर खेडकरांचा माणिकराव सुंदर गाडी पळाली तुफान आणि माणिकरावची आजच्या वेरगावकरांच्या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी ठरली सातव्या क्रमांकाचा मान पटकवला सात नंबरचे मानकर धरले तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी कुमार अनिश अविनाश पवार हिंद केसरी एमजे फोर सिक्स ग्रुप नांदेवली एकूण पिंट्या ग्रुप या गाडीचा सातवा अशी गाडी पळाली मोरा ग्रुप मुळशीकरांचं रन मशीन हरण्या पळाला आणि त्यांच्या सोबत पळाला बंडा शेटपडवाड पिंट्या ग्रुप नांदिवली येळकुंदेकरांचा नखऱ्या जी सेहेचाळीस सुंदर गाडी पळाली हरण्या आणि एम जी सेहेचाळीस ची गाडी आजच्या वेरगावकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानकरी ठरली सहाव्या क्रमांकाचा मान भटकवला सहा नंबरचे मानका धरले तास क्रमांक एक वर धावलेली गाडी प्रसन्न पैलान विशार बोळ बांशा ग्रुप मावळ या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळली सूर्यकांत शेठ शेलार नितीन शेठ शेलार लोणावळाकरांचा हरण्या पळाला आणि त्यांच्या सोबत जगदीश बापू शिंदे देवाचुरळी बापूसा आंबेडकर वडखे पिस्टन बावीस साखराच्या तालमीतला पट्टा पळाला सोन्या बावीस साखरा सुंदर गाडी पळाली हरण्या आणि सोन्याची गाडी आज वेरगावकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी ठरली पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला पाच नंबरचा मान पटकावला तास क्रमांक पाच व जळलेली गाडी नवनाथ भवन आंबेकर या गाडीचा पाचवा आला सुंदर अशी गाडी पळली नितीन शेठ गवळी अरुण सेठ गवळी नवनाथ सेठ आंब आंबेकर पिंपळोली दहवली बदलापूर यांचा ओम पळाला आणि त्यांच्या सोबत करण गुरुनाथ शेठ कळण यांचा मण्याभाई पडला सुंदर गाडी पडली आणि मायाबाईची गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी ठरली चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला चार नंबरचा मान पटकवला तास क्रमांक चार व धावलेली गाडी आय किराना संदेश शेठ पडवळ परिवार अभिषेक पडवळ मित्र परिवार कुमारी जिजा गणेश पवार बारामती या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली पलवान संदेश शेठ पडवळ पलवान अभिषेक दादा पडवळ मित्र परिवार कुमार जिजा गणेश पवार बारामती चायना ग्रुप मानखिवली यांचा या ठिकाणी बगीरा पळाला आणि त्यांच्या सोबत सोनू शेठ भोपतराव कडाव कर्जत से पाडील ओगलेवाडीकरांचा सिकंदर पळाला सुंदर गाडी पळाली बगिरा आणि सिकंदरची गाडी आजच्या वेरगावकरांच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली तृतीय क्रमांकाचा मानकर ठरला तीन नंबरचा मानकर ठरला ताज क्रमांक दोन वर धावलेली गाडी ओम सायराम प्रसन्न मनीष रमेश म्हात्रे पडगा पनवेल रायफल पक्षा ग्रुप पनवेल या गाडीचा तिसरा सुंदर अशी वेरगावकरांच्या मैदानामध्ये गाडी पडली मनीष रमेश म्हात्रे पडगे पनवेलकरांचा घरचा साज पडला पक्षा आणि रायफलची गाडी गाडी आजच्या वेरगावकरांच्या मैदानामध्ये मे तृतीय क्रमांकाची मानकरी ठरली द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला दोन नंबरचा मान भटकवला आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी दत्तगुरु प्रसन्न विनायक सेट तेंडुलकर बावीस ब्याऐंशी सरकार सागरशेठ भोईर विशाल शेठ भोईर शिवाग्रुप देवीचा पाडा डोंबवली या गाडीचा द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली विनायक शेठ तेंडुलकर सागर सागरसेठ भोईर विशाल शेठ भोईर राहुल शेठ चौधरी वारजे पुणे आणि शिवाग्रुप देवीचा पाडा डोंबवलीकरांचा शिवा पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला गोपाळ महाराज मात्रे चिंचपाडा पनवेल विश्वजित देशमुख यांचा लक्षा पळाला सुंदर गाडी पडली शिवा आणि लक्ष्याची गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली चिंचपाडा कल्याण चिंचपडा कल्याण गाडी मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी आय एकविरा केसरी सन दोन हजार पंचवीस वेरगावचा एक, एक नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक सात व धावलेली गाडी आय एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पडली स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथकरांचा भुंगा पडला आणि त्यांच्या सोबत राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील चिरले यांचा मेहरबान पडला सुंदर गाडी पळली भुंगा आणि मेहरबानची गाडी अच्छा या एकविरा केसरी दोन हजार पंचवीस वेरगावकरांच्या मैदानातील एक नंबरची मानकरी ठरली विजेद्या सरोवर गाडी मालकांचं चालकांचं समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद या चला बक्षीमित्र